ज्योतिषशास्त्रानुसार कोणत्याही व्यक्तीचे व्यक्तिमत्व आणि स्वभाव त्याच्या राशीच्या आधारे ठरवता येतो. म्हणून लग्नासाठी राशीच्या आधारे गुण देखील जुळवले जातात. कन्या राशीला राशीचक्रातील सहावी राशी मानली जाते. कन्या राशीचा स्वामी ग्रह हा बुध. या राशीचे लोक स्वभावाने बुद्धिमान, हुशार, प्रामाणिक, मोकळ्या मनाचे आणि साधे मानले जातात. ते नातेसंबंधांच्या बाबतीतही गंभीर असतात आणि त्यांच्या जोडीदाराप्रती खूप निष्ठावान मानल्या जातात. ते इतरांची खूप काळजी घेतात आणि थोडे भावनिक असतात. त्यांना निसर्गाशी खूप ओढ असते. ते त्यांच्या वयापेक्षा तरुण दिसतात. त्यांची लोकांशी असलेली मैत्री ही खूप खोल आणि कठीण काळात ते खऱ्या मित्रासारखे त्यांच्या पाठीशी उभे राहतात. असे मानले जाते की कन्या राशीच्या लोकांची तीन राशींशी खूप चांगली सुसंगतता असते. या राशीचे लोक कन्या राशीसाठी परिपूर्ण जोडीदार ठरू शकतात. चला तर मग जाणून घेऊयात या राशींबद्दल. मंडळी, कन्या राशीच्या व्यक्ती परिपूर्णवादी, परिपूर्णतावादी असतात. त्यांच्याकडे विस्तारासाठी नजर आहे आणि त्यांची अशी इच्छा असते की प्रत्येक गोष्ट परिपूर्ण असावी. ते तार्किक, व्यावहारिक आणि वास्तववादी लोक असतात, ज्यांना जीवनाकडून कल्पना किंवा आकांक्षा नसते. ते सुव्यवस्थित आणि साधे जीवन जगतात. व्यावसायिकदृष्ट्या ते खूप महत्त्वाकांक्षी आणि कष्टकरी असतात. प्रत्येक जण आपले जीवन व्यवस्थित चालवण्यासाठी एका चांगल्या आणि समजदार जोडीदाराच्या शोधात असतात. आपले व्यक्तित्व कसं आहे आणि तुमच्या राशीनुसार ग्रहविषयक स्थिती आणि गुण किती मिळतात या संपूर्ण प्रक्रियेनंतरच आपल्याला एक चांगला जोडीदार मिळू शकेल. कधीकधी यामध्ये पूर्णपणे विरोधाभास असतो की यामध्ये असे घडेलच, पण बहुतेक घटनांमध्ये तसे होते. 12 राशींपैकी आज आपण फक्त कन्या राशीबद्दल बोलत आहोत आणि या राशीबद्दल सांगण्याचा प्रयत्न करत आहोत. ही राशी कोणत्या प्रकारचे जोडीदार शोधत आहे आणि कोणत्या प्रकारच्या लोकांसोबत आपले सामंजस्य बसवू शकतात याबद्दल जाणून घेऊयात. कन्या राशीचा स्वभाव पाहता कन्या राशीचा जोडीदार हा शहाणा आणि सोयीस्कर असावा असे आवश्यक आहे. त्यांचा जोडीदार तणावमुक्त असावा, कारण कन्या राशीचे लोक हे स्वतः वर्कहोलिक आणि अतिशय समर्पित कर्मचारी असतात. म्हणून त्यांच्या जीवनात संतुलन आणण्यासाठी त्यांच्या जोडीदाराने ते सहजपणे घेणे आवश्यक आहे. कन्या राशीचा जोडीदार वास्तववादी आणि आदर्शवादी दोन्ही असावे. आयुष्याबद्दल त्याने अधिक निंदक राहू नये, परंतु हे समजून घेणे व्यावहारिक देखील असू शकते की आयुष्यात अडचणी आणि संघर्षासोबतच येत असते. कन्या राशीचे व्यक्ती परफेक्टनिस्ट असण्यासोबतच तपशीलवारावर देखील लक्ष ठेवणारे असतात आणि ते खूप सर्जनशील असतात. कन्या राशीच्या लोकांप्रमाणेच त्यांचे जोडीदार देखील त्यांच्या विचार प्रक्रिया सहजपणे समजवण्यासाठी नाविन्यपूर्ण, सर्जनशील आणि काल्पनिक असले पाहिजे.
कन्या राशीच्या व्यक्ती या वर्कहोलिक आहेत, परंतु ते सर्व समर्पित आणि सर्व संबंधांवर खूप निष्ठावान आहेत. त्यांच्यासाठी असा जीवनसाथी आवश्यक आहे जो त्यांच्यासारखा विश्वासार्ह आणि स्वतंत्र असेल आणि जो नात्यासाठी मनापासून वचनबद्ध असेल. त्यातील पहिली राशी आहे वृषभ. वृषभ राशीचे लोक कन्या राशीच्या लोकांसाठी एक परिपूर्ण जोडीदार असू शकतात. दोघांनाही नात्यात मोकळेपणाने बोलायला वेळ लागतो आणि ते त्यांच्या भावना सहजपणे व्यक्त करू शकत नाहीत, पण ते एकमेकांसाठी सर्वोत्तम जोडपे असल्याचे सिद्ध करू शकतात. वृषभ आणि कन्या राशीच्या जोडप्यांमध्ये खूप प्रेम आणि विश्वास असतो. ते प्रतिकूल परिस्थितीतही आपल्या जोडीदाराचा हात सोडत नाहीत आणि नेहमीच आपल्या जोडीदाराला साथ देतात. दुसरी आहे कर्क राशी. कन्या आणि कर्क राशीच्या व्यक्तींची जोडी देखील सर्वोत्तम असते. त्यांना एकमेकांसोबत वेळ घालवायला आवडते. नाते जुने असले तरी त्यांच्या प्रेम आयुष्यात प्रेम आणि रोमांसची कमतरता नाही. त्यांचे प्रेमळ नाते मजबूत करण्यासाठी ते दररोज प्रयत्न करतात आणि त्यांच्या जोडीदाराच्या अगदी लहान गोष्टींची देखील काळजी घेतात. दोघेही एकमेकांच्या भावना समजून घेण्यास सक्षम आहेत. तिसरी आहे मकर राशी. कन्या आणि मकर राशीचे लोक देखील सर्वोत्तम जोडपे असल्याचे सिद्ध होतात. या दोघांमधील केमिस्ट्री खूपच रोमांचक आहे. त्यांच्या प्रेमायुष्यात प्रेम आणि रोमांचची कधीच कमतरता नसते. असे म्हटले जाते की या दोन राशींच्या जोडप्यांचे नातेही दीर्घकाळ टिकते. त्यांच्यात खूप चांगली परस्पर समज आणि समन्वय आहे, जे त्यांच्या आनंदी वैवाहिक जीवनाचे रहस्य मानले जाते. मंडळी, या ठिकाणी आपण चौथ्या राशीबद्दलही बोलणार आहोत. ती आहे मिथुन आणि कन्या राशीच्या जोडीचे फायदे. वैदिक ज्योतिष शास्त्रानुसार मिथुन आणि कन्या हे बुद्धिमान आणि व्यावहारिक दोन्ही असतात. दोघांचाही स्वामी बुध आहे. तथापि काही विशिष्ट परिस्थितींमध्ये गैरसमजामुळे सुसंगतेवर परिणाम होऊ शकतो. मिथुन आणि कन्या राशीची जोडी अशीच एक जोडी आहे ज्यांच्यामध्ये खूप चांगला समन्वय असतो. मिथुन राशी. मिथुन आणि कन्या राशीच्या नात्यात मिथुन ही वायू राशी आहे आणि कन्या राशीत पृथ्वी तत्व आहे. दोघांचाही स्वामी बुध आहे, त्यामुळे त्यांच्यात गैरसमज होण्याची शक्यता कमी असते. ते दोघेही एकमेकांसोबत खूप सुरक्षित वाटतात. मिथुन आणि कन्या राशीची सर्वात चांगली गोष्ट म्हणजे ते एकमेकांवर विश्वास ठेवतात. जेव्हा जेव्हा कोणी संकटात असते तेव्हा ते एकमेकांना मनापासून साथ देतात. मिथुन राशीचे लोक नेहमीच नवीन आणि मनोरंजक कल्पनांसह काम करत असतात आणि कन्या राशीचे स्वतःचे दृष्टिकोन असतात. मंडळी, मिथुन राशीचे लोक त्यांच्या नात्यात एकनिष्ठ आणि प्रामाणिक असतात आणि ते कधीही कन्या राशीला विश्वासघात करणार नाहीत. मिथुन आणि कन्या दोघांनाही त्यांच्या मुलांना प्रामाणिकपणा शिकवायला आवडते. जेव्हा ते अडचणीतून बाहेर पडतात तेव्हा त्यांना नेहमीच एकमेकांचे कौतुक करायला आवडते. जर कन्या राशीचे कन्या राशीच्या सोबतच लग्न झाले तर त्यांचा संसार कसा असतो?
एकाच राशीचे असल्याने दोन्ही कन्या राशीच्या लोकांचे नातेसंबंधात एकसारखेच मार्ग आणि गरजा असतात. ते दोघेही लवचिक आणि एकमेकांकडे लक्ष देणारे आहेत आणि त्याचवेळी त्यांचे एकमेकांशी बरेच काही करायचे आहे, ज्यामध्ये अनेक समान आणि भिन्न प्रकल्पांचा समावेश आहे. त्यांच्या अद्भुत संभाषणामुळे त्यांच्या नात्यात साधेपणा आणि सहजता आपोआप येते. कन्या राशीचे लोक परिपूर्णत्वावादी असतात. ते सहसा यशासाठी भुकेले असतात आणि त्यांचे इच्छित ध्येय गाठण्यासाठी लहान पण योग्य विचारपूर्वक आणि अचूक पावले उचलतात. त्यांना माणसांच्या कमतरता चांगल्या प्रकारे समजतात आणि म्हणूनच जेव्हा जेव्हा गरज असते तेव्हा ते नेहमीच मदतीचा हात पुढे करण्यास तयार असतात. महान पण नेहमीच सारखेच विचार करतात या म्हणीचे मूर्तिमंत रूप दोन कन्या राशींनी एकत्र आणले आहे. ते दोघेही या समानतेचा वापर त्यांच्या नात्याचा पाया मजबूत करण्यासाठी किंवा तो नष्ट करण्यासाठी देखील करू शकतात. दोघांनीही काही काळ एकमेकांचा न्याय करणे थांबवावे आणि या जगाचा आनंद घ्यावा हेच चांगले. ते बहुतेकदा त्यांच्या सर्व मित्रांच्या, सहकाऱ्यांच्या, नातेवाईकांच्या आणि प्रेमींच्या प्रत्येक भावनिक प्रतिक्रियेचे किंवा प्रतिसादाचे विश्लेषण करतात. ते नेहमीच परिपूर्णतेसाठी प्रयत्नशील असतात आणि या अतार्किक विचारसरणीमुळे त्यांना अनेकदा भावनिकदृष्ट्या हरवलेले वाटते. यांच्यातील सकारात्मक गोष्ट म्हणजे ते दोघेही अत्यंत समर्पित व्यक्ती आहेत. त्यांच्यातील कोणत्याही नात्यात दोघांनाही त्यांच्या नात्यासाठी आणि नात्यातील त्यांच्या भूमिकेसाठी स्वतःला समर्पित करणे अजिबात कठीण नसते. कन्या राशीचे वैशिष्ट्य म्हणजे कन्या राशीच्या लोकांना कोणत्याही नातेसंबंधात जबरदस्ती करू नये, अन्यथा ते सामान्यतः कोणतेही नाते अतिशय आरामात टिकवतात. दोन कन्या राशी एकत्र असणे म्हणजे काळजी घेणारे मित्र, प्रेमळ भावंडे आणि मदतगार सहकारी बनते. नातेवाईक म्हणूनही ते त्यांची कर्तव्ये उत्तम प्रकारे पार पाडतात आणि त्यांचे परस्पर संबंध खूप चांगल्या प्रकारे सांभाळतात. जेव्हा दोन कन्या राशीचे लोक व्यवसायात एकत्र येतात तेव्हा व्यवसाय उत्तम प्रकारे प्रगती करतो, परंतु त्यांना अधिक आशावादी आणि गोष्टींबद्दल अधिक टीकात्मक असण्याची आवश्यकता असते. प्रेमी आणि जीवनसाथी म्हणूनही ते खूप चांगले नाते निर्माण करू शकतात, परंतु ते एकमेकांना भावनिकदृष्ट्या प्रतिसाद देत नसल्यामुळे त्यांच्यातील प्रेमसंबंध काहीसे कोरडेही असू शकतात. पालक आणि मूल म्हणून ते आपापल्या भूमिका खूप चांगल्या प्रकारे बजावतात, त्यामुळे त्यांच्यात एक निरोगी नाते निर्माण होते. एकंदरीत त्यांच्याकडे जे काही आहे ते असूनही ते एक उत्तम नाते निर्माण करतात, विशेषतः जेव्हा ते प्रत्यक्षात एकमेकांवर जास्त प्रेम करणारे आणि कमी टीका करणारे लोक बनतात.